अकोट महसूल मंडळ येथे शिवार फेरीत र- शेतरस्त्याची पाहणी. तालुक्यात शेतरस्ते कायमस्वरूपी मोकळे करून नोंदणीची प्रक्रिया सुरू. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत अकोट तालुक्यातील शेतरस्ते कायमस्वरूपी मोकळे करून नोंदणीकृत ठेवण्यासाठी शासनाने ठोस पावले उचलली आहेत. या उपक्रमाचा भाग म्हणून आज अकोट महसूल मंडळ शिवार फेरी आयोजित करण्यात आली. या फेरीत नकाशावर असलेले अतिक्रमित तसेच सध्या वापरात असलेले शेतरस्ते यांची प्रत्यक्ष पाहणी करण्यात आली. शिवार फेरी महसूल पंधरवाडा अंतर्गत अकोला जिल्हा जिल्हाधिकारी वर्षा मीना यांच्या निर्देशानुसार अकोट उपविभागीय अधिकारी मनोज लोणारकर सर, तहसीलदार डॉक्टर सुनील चव्हाण व निवासी नायब तहसीलदार मनोज मानकर यांच्या मार्गदर्शनात घेण्यात आली. या कार शिवार फेरीसाठी अकोट मंडळ अधिकारी गणेश भारती, ग्राम महसूल अधिकारी तांदूळवाडी घुगे मॅडम, भाग अ- दोन ग्राम महसूल अधिकारी मोहकार साहेब व समस्त अकोट भाग एक, अकोट भाग दोन, तांदूळवाडी, केसोरी तसेच सोनबर्डी ते मुंडगाव शेत रस्ता शिवार फेरीमध्ये अकोट मंडळ अधिकारी गणेश भारती, ग्राम महसूल अधिकारी गायत्री घुगे, सरपंच किशोर आवारे तसेच सोनबर्डीचे बहुसंख्य शेतकरी उपस्थित होते. या मोहिमेत शिव पानद रस्त्याचे सर्वेक्षण करून ज्या रस्त्याची नोंद निस्तारपत्रक किंवा वाजीव उल अर्जामध्ये नाही त्यांची नोंद घेणे, शेतावर जाण्यासाठी संमतीपत्र मिळवणे, रस्ता अदालत आयोजित करून प्रलंबित प्रकरणे निकाली काढणे तसेच रस्त्याची मोजणी व सीमांकन करणे तसेच निकाली काढणे अशी कामे हाती घेतली जाणार आहेत. प्राथमिक टप्प्यात अकोला जिल्ह्यातील बावन्न गावे निवडण्यात आली असून त्यातील दोनशे अठ्ठेचाळीस रस्त्यांना संकेतांक क्रमांक देऊन सीमांकन पूर्ण केले जाणार आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी यू टी व्ही न्यूजला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. अनिकेत कोकणे, माना, अकोला.
त्याच्यापेक्षा आता सध्या हे जे शिबिर चालू आहे याच्या अंतर्गत शेत शेतनकाशावर असलेले जो महसूल पंधरवडा आहे कार्यक्रम लावला शासनानं, त्या महसूल पंधरवडा अंतर्गत हा शिवार फेरीचा कार्यक्रम आहे. याच्यात काय आहे की बा जे शेतरस्ते तुमचे नकाशात नाही आहेत आणि नकाशात आहेत, जसा हा रस्ता नकाशात आहे तेहतीस फुटाचा, काही काही ठिकाणी अतिक्रमित झाला असेल. आता त्या अतिक्रमण धारकाला मॅडम यादी तयार करतील, ते नोटिसा काढतील, त्याची आपण सुनावणी घेऊ मंडळ अधिकारी लेवलवर, बरोबर आहे. नंतर हे शेतरस्ते तुमचे मोकळे होतील. तसेच तुमचे जे वहिवाटीचे जुने रस्ते आहेत की जे नकाशावर नाही आहेत, तुम्ही सांगितलं त्या शेतकऱ्यांना रस्ता अडवला.
पार्किंगचं चालू होतं ना.
ते अडवला ना, किंवा मग एखादा आणखी असा रस्ता असेल सध्या चालू असेल, पण त्यांना जर विकला दुसऱ्या शेतकऱ्याला तर तो बंद करून टाकते.
काही शिवदांड असले तर मग शिवदांड.
हो, ते घ्यायचे ना, शिवदांडवाले घ्यायचे ना.
हा हा.
काही जे जिथं गावाची शिव चालू होते काही ठिकाणी नकाशावर हद्दीच्या खुणा असतात, तर तो जो- जो गा एखाद्या गावाच्या आतून रस्ता असतो, जसं आता आम्ही तांदूळ केसुरीचा पाहून आलो, तर तांदूळवाडीच्या शिवार शेतनकाशावर तिकून केसुरीवरून हद्दीच्या खून आहे, तिकून रस्ता नाही आहे जो आपण म्हणतो तेहतीस फुटाचा असेल, तो एक- एका साईडला इकून आतमधून
हो हो सोडू द्या ना. हो हो राहते.
रामबराट्याचा रस्ता कुठे येते खेळला.
हो, ट्युशन घेऊन जातो.
तो साडेपाच फुटाचा आहे, पण रस्ता असते फक्त तो आता केसुरीच्या एकूण आहे. असे जे नकाशात नसतील मॅडम, ते सगळे नकाशात नसलेले जे रस्ते आहेत त्याची यादी तयार करून ते तुम्ही आपल्या नजूल ऑफिसला द्या आणि आपल्या ज्या शेतरस्ता समितीमध्ये आहे त्याच्यातही ते, ते प- यादी ठेवा प्रोसिडिंगवर आणि ग्रामपंचायत ठरावाकडे मंजुरीसाठी सादर करा, आहे की नाही? म्हणजे कायमचा हा वाद मिटून जाईल ना.
हम्म.
नंतर एकदा ते नका नजूलच्या मोजणी झाल्यानंतर नकाशावर आले की त्याच्या तहसीलदार साहेबांना, एडू साहेबांना आदेश दिले की बा जे नका क्षेत्र नका क्षेत्र जे नकाशावर रस्ते नाही आहेत क्षेत्रस्ते, त्याच्या तुम्ही रेकॉर्ड तयार करून त्याचे ठराव ग्रामपंचायत मंजूर करून नजूल ऑफिस मार्फत मोजणी करून क्षेत्रस्था समितीमध्ये तुमच्या गावातली जी समिती बनवली क्षेत्रस्थाची मॅडमनी, त्या समितीमध्ये ते ठराव पारित करून ते एकदा पक्के झाल्यानंतर त्या लगत जेवढे शेतकरी असतील त्याच्या सगळ्या शेतकऱ्याच्या इतर अधिकारांमध्ये त्याची नोंदी की याच्या शेतात जायला हा रस्ता, म्हणजे उद्या भानगड येणार नाही ना.
आता हा मेन रस्ता आहे समजा. का साहेब आता अतून हा समजा मेन रस्ता आहे, आता अतून पुढे मग वावरात जायला समजा तिकडे सर्वे नंबर तिकडे आहे, अतून रस्ता जाते, ते येईल त्यात टाकायचा का मग?
हम्म, हम्म. हम्म. हो बरोबर आहे. आता तू हा तू वहिवाटीत असेल तर घ्यायचा,
रस्ता आहे का?
हा.
वहिवाटीत नाही आहे तुमच्या आता काही रस्ते कसं आहे, जेवढे सर्वे नंबर आहेत सर्वे नंबरचे पोट इश्यू झाले, आता गट नंबर झाले, बरोबर आहे.
हो.
पण त्यावेळेस सर्वे नंबर तो वीस बावीस एकर होता, शंभर एकर होता, पण त्याच्यात आता दहा ते पन्नास पोट इश्यू झाले ना,
हो.
विकला गेला त्याच्यात
हो.
मग तो पोट इश्यावाला हेलिकॉप्टर थोडी शेती करणार आहे.
दहा बारा लोक.
नाही,
तो एक चाकोली या शेतकऱ्या धुरेहून, एक चाकोली दुसऱ्या शेतकऱ्या धुरेहून, हा हे पद्धत आहे त्याच्यानुसार.
अ, ते तर आहेच ना, सध्या चालू जसं चालू चालू आहे तसं ते त्याची नोंद करायची आहे त्याच्यात.
हो, जे वहिवाटीत असेल रस्ता करायचे ना, हा बिलकुल असे रस्ते दाखवा ना तुम्ही मॅडमला जे असतील त्याच्यासाठी शिवार फेरी लावली आपण.
हा ना, वयवाटी जातात. हा ना, आता प्रत्येक वाराला समजा माई इकडून वयवाट आहे हे सांगा असं तुम्ही.
हा, जे वहिवाटीत रस्ते आहेत आता तुमचे नकाशावर नाही आहेत असे तुम्ही रस्ते दाखवून द्या, म्हणजे ते आजूबाजूचे घेता येते ना आपल्याला.
हं. हो.